लोकांना उठवतोय. कोणाची चर्चा चालू झाली इकडं? पुरुषांची. काय चर्चा? सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. कुणाची चर्चा? पुरुषांची. कुठं बसलेल्या? पारावरती. कुठं बसलेले? पारावरती. आणि माझं वैयक्तिक मत सांगू का, पारावर बसलेले गावाला फुकटचे सीसीटीव्ही कॅमेरा असतात. काय मत आहे? बरोबर आहे ना? काय हो, काय करायचंय, कोण आलं कोण गेलं. ते मसवडला कार्यक्रम होता आमचा, ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेऊन गाडीत आम्ही बसणार, तेवढ्यात एक आजोबा जाणकार धावत आले, म्हणे का हो अं, काय धोतर घातलेलं दिसतंय? म्हणे हो. नेहरू दिसतोय? हो. दर्शन करून आला काय? हो. माग पखवाजे दिसतोय? म्हणलं हो. गायक बी दिसतायत? हो. मग कीर्तनाला निघालेलं दिसताय? हो. मग महाराज दिसताय? म्हणलं इतक्या उशीर तुला पत्रा दिसाय नाही बरे, महाराजच आहे. काही प्रश्न विचारतील लोक. त्यानं दुसरा प्रश्न केला, महाराज माझा माझा असा एक प्रश्न आहे, मग तुम्ही कीर्तन करताना कंबर का बांधता? कीर्तन करताना कंबरच का बांधता? म्हणलं का गळा बांधावा का? त्याला प्रमाण आहे हो. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, आणि ज्यावेळी पितांबर गळला त्यावेळी भगवंताने कंबर कसली, तेव्हापासूनची प्रथा कीर्तनात कंबर बांधायची. मग पुन्हा प्रश्न केला, मग तुम्ही कीर्तनात धोतर का घालता? म्हणलं जीन्सची पॅन्ट घालून कीर्तन करावं. हा काळ बिघडत चालला गड्या, लक्ष द्या. ते म्हणे काही प्रश्न विचारतात पारा बसले, म्हणे तुला काय कळालं का रे, ते सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. ही झाली पुरुषांची चर्चा. इकडे महिलांमध्ये चर्चा चालू आहे का, तुला काय कळालं का? ते धुणं धुताना ओढ्यावरती धुणं धुणाऱ्या बाया म्हणे का ग तुला काय कळालं का, सुंदराचा पोरगा लोकांना उठवतोय. आणि त्यांचं बोलणं कसं असतं माहितीये का, ते ओठातली ओठात बोलतात, फक्त शेजारणीलाच कळतं काय म्हणती. बरोबर आहे ना? तुला म्हणून सांगते साऱ्या गावाला येडा, त्यांना वरदान आहे. मी पुरावा दिल्याशिवाय काय बोलणार नाही. त्यांना वरदान आहे. महाभारतात त्याचा प्रसंग आहे. महिला मंडळांचं चित्त साफ असतं, मन निर्मळ असतं, त्यांचं पोट साफ असतं, त्याच्या मनामध्ये काही राहत नाही. कधी पुढच्या व्यक्तीला सांगेल असं त्यांना होत असतं, का तर त्यांचं मन निर्मळ असतं, त्याच्या मनात काय राहत नाही. हा पुरावा आहे महाभारताचा. मला वेळेचं बंधन आहे, लक्ष द्या. अशा अशा असे महिलेचं तोंडाला तोंड लागत सुंदरा मातेपाशी वार्ता. सुंदरा मातेने विचार केला, बाळू जर जगाचं कल्याण करत राहिला तर याचं पुढचं व्हायचं कसं? का तर ती आई होती ना, लेकुराचे हित वाघे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. कोणत्याही लाभाची ना अपेक्षा करता लेकरावरती निस्वार्थ भावनेने प्रेम करते. तिला म्हटलं जा जाता आई माता जननी. म्हणे बाळू जगाचं कल्याण करतो, याचं पुढचं व्हायचं कसं? म्हणून त्याचं लग्न करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. हिराप्पांनी सांगितलं लग्न करायचं म्हणता काय तुम्ही, तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हणले बाळूच. म्हणले त्याला कुठंतरी गुंतवून द्या. ब सुंदरा माता म्हणजे गुंतवून द्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं सोपं करून सांगा. ते म्हणले त्याचं काय म्हणू सुद्धा वाटना एवढी टंचाई झाली त्याची, म्हणू सुद्धा वाटना एवढी टंचाई झाली महाराज तिची. काय म्हणले त्याचं काय करा, लग्न करून टाका. म्हणजे लग्न झाल्यावर तरी सुधारल म्हणून म्हणले. बरं लग्न करायचं मान्य झालं, पण आता मुली कोण देणार? लय बारकावा बघत्यात, तेव्हाच सांगतोय बरं, कोण देणार हो आपल्या गरीबाला मुलगी कोण देणार? त्यांनी सांगितलं विचार काय करताय, माझी सत्य ना तिच्याशीच बाळूचं लग्न लावून द्या. म्हणे काहीच अडचण नाही. बाळूमामांनी पुन्हा बाळूमामांच्या बाळूमामांच्या आईने बाळूमामाला हाक मारी, बाळू इकडे. धावत आले, विचारलं का गाई? बाळू माझी एक इच्छा आहे, तुला पूर्ण करावी लागेल. वा असा होत राहू. म्हणजे काय तुझी इच्छा? त्यावेळी बाळूमामाच्या आईनं सांगितलं, बाळू तू जगात जगात सगळ्यांचं कल्याण करतोय, तुझं पुढचं व्हायचं कसं, माझी एक इच्छा आहे पूर्ण कर, तुला माझ्यासाठी का होईना पण लग्न करावं लागल. बाळूमामांनी सांगितलं, आई मी जगाचा प्रपंच करण्यासाठी आलोय, माझा नाही, मला या फेंद्यामध्ये पाडू नको. बाळूमामांच्या आईनं सांगितलं, बाळू तुला माझी शपथ आहे, पण तुला माझ्यासाठी का होईना पण लग्न करावं लागल. बाळूमामाने सांगितलं, आई मी तुझ्या आग्रहास्तव लग्न करायला तयार आहे, पण ऐक, ज्याने कुणी तुझ्या डोक्यामध्ये हे लग्नाचं फुल घातलं ना, ज्याने कुणी तुझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना घातली ना, त्याचंच मढ माझ्याच मंडपातून उठल. काय सांगितलं? त्याचंच मढ माझ्याच मंडपातून उठल. हे पहा, ऊद घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कुणीही उदाला आडवं जाऊ नका, प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. वाघरीकडच्या सगळ्या लोकांनी कीर्तनात पुढे येऊन बसा, येणाऱ्या रस्त्यावरच्या लोकांनी तिथंच थांबा. उदाला कुणी आडवं जाऊ नका. उदाला आडवं जाणे म्हणजे आपलं पाप आडवं येणे. हाताने पापाला कुणी दोषी होऊ नका. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो. बाळूमामाने सांगितलं मी लग्न करायला तयार आहे. मोठ्या प्रेमानं मामांचं लग्न लावण्यात आलं. मग ते लग्न तरी सामान्य होतं का हो? ते आदमापूरच्या राजाचं लग्न होतं, सामान्य नव्हतं. या अक्कोळ गावात हो, अक्कोळ गावात काय वाजत गाजत.